नवले आणि पांडुरंग गाडगे आपलं मनापासून स्वागत. अनेक मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होत आहे, मान्यवरांचं शुभागमन या ठिकाणी होत आहे.
कणसेवाडी गावचे कार्यकारी सरपंच कादरभाई शेख, पत्रकार विशालजी गुंजवटे आपल्या या मेळाव्याच्या निमित्तानं मनापासून स्वागत.
सर,
या ठिकाणी मान्यवरांचं शुभागमन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि माजी जलसंपदा मंत्री माननीय आमदार जयंत पाटील साहेब, खासदार श्रीनिवासजी पाटील साहेब, आमदार बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे, जिल्हाध्यक्ष सुनील भैया माने, कविताताई मेंढरे, अभयदादा जगताप, मकरंदजी बोडके, माणदेशाचे सुपुत्र सन्माननीय प्रभाकरजी देशमुख साहेब.
आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं मान्यवरांचं आगमन स्टेजच्या दिशेनं, व्यासपीठाच्या दिशेनं होत आहे. जो विचार देण्यासाठी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. महबूबजी शेख आपलं मनापासून स्वागत. सातारा जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुनीलरावजी माने आपलं मनापासून स्वागत. आणि नेहमीच खटावच्या पाण्यासाठी ज्यांनी खचावाद केला आणि या भूमीला खऱ्या अर्थानं पाणी आणलं ते तुमच्या आमच्या सर्वांचे या महाराष्ट्र राज्याचे माजी जलसंपदा मंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेबांचं आगमन या मंचाच्या दिशेने होत आहे. कोकण भागाचे माजी आयुक्त आणि खऱ्या अर्थानं खटावकांना न्याय देण्याचं काम ज्या नेतृत्वाने केलं ते सन्माननीय प्रभाकररावजी देशमुख साहेबांचं आगमन या ठिकाणी होत आहे. ज्यांचं शुभागमन होत आहे, माढ्याची ताकद ज्याच्या माध्यमातून उभा राहते आहे आणि खऱ्या अर्थानं माढ्याला आता न्याय मिळतोय ते अभय सिंह जगताप साहेबांचं या ठिकाणी शुभागमन होत आहे. या मान्यवर मंडळींचं मी मनापासून स्वागत करतो या कार्यक्रमाच्या निमित्तानं.
मान्यवर मंडळींचं स्वागत. साहेब, ही भूमी नेहमीच खटाव मानची भूमी नेहमीच पवार साहेबांच्या विचाराला उभा राहिलेली आहे आणि खऱ्या अर्थानं त्याच विचाराला मानणारी, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र उभा करणारी ही भूमी आहे शेख साहेब. आणि या अशा ऐतिहासिक भूमीमध्ये खटाव आणि मानची दोन्हीही मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित राहत आहे. खटाव तालुका म्हटलं की हुतात्म्यांचा ऐतिहासिक तालुका, जसा वारसा जपणारा हा तालुका आणि अशा या ऐतिहासिक तालुक्यामध्ये राष्ट्रवादी विजय निश्चित मेळाव्याच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आगमित होत आहे. मी मनापासून आपल्या सर्वांचं स्वागत करतो या कार्यक्रमाच्या निमित्तानं. सर्वांना माझी विनंती, आपण स्थानापन्न होऊन घ्या, बसून घ्या. पत्रकार बंधूंना तरी उभं राहत आहे, बाकी सर्वांना माझी विनंती, आपण बसून घ्या. आणि अशा या ऐतिहासिक खटावमानच्या तालुक्यामध्ये आता पाटील साहेब आपला आशीर्वाद दोन्ही नेतृत्वाला लाभतोय. जगताप साहेबांना आपला आशीर्वाद लाभतोय, देशमुख साहेबांना आपला आशीर्वाद लाभतोय आणि या आशीर्वादानं खऱ्या अर्थानं आता खटाव मानला पाण्याचा प्रश्न नेहमी आपण उभा केला आणि खटाव पाणी देण्याचं प्रामाणिक काम आपण केलं आणि तेच काम आता इथून पुढे देशमुख साहेबांच्या माध्यमातून चालतंय आणि अभयसिंह जगताप साहेबांच्या माध्यमातून माढ्याची एक ताकद उभा राहते आहे.
आपण हेतच उभं राहिलेला बाबा. इथनं बेस्ट येत आहे, इकडे बी गेला येतं आणि इकडे बी.
आणि अशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण मान्यवर मंडळी उपस्थित राहत आहेत. छत्रपती शिवाजी संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय पृथ्वीराजजी गोडसे साहेब, आपल्या मनापासून स्वागत या कार्यक्रमाच्या निमित्तानं होत आहे. आणि मी विनंती करतो सन्माननीय दादासाहेबजी पाटील, आपल्या मनापासून स्वागत.
डिस्कनेक्ट नाही झालं ना?
या कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमाचा प्रास्ताविक करताय तुमच्या आमच्या सर्वांचे नेते सन्माननीय दादासाहेबजी.
नाही, डिस्कनेक्ट नाही झालं. नाही, शेअर करतो परत.